भारताची एक तपास संस्था ईडी हे नाव सध्या सतत चर्चेत असतं, बरोबर ना? एका बाजूला प्रचंड अधिकार आणि दुसऱ्या बाजूला तितकेच गंभीर आरोप. आज आपण या संस्थेच्या अधिकारांचा आणि तिच्या समोरच्या आव्हानांचा जरा खोलात जाऊन विचार करणार आहोत. म्हणजे हा जो आपला आर्थिक पारेकरी आहे, तो स्वतःच एका मोठ्या द्विधा मनस्थितीत का अडकलाय हे समजून घेऊया.
आपण बातम्यांमध्ये ईडीबद्दल काय ऐकतो? धाडी, अटक, मालमत्ता जप्त, हेच सगळं. पण कधी विचार केलाय का की नक्की काय करते ही संस्था? आणि महत्त्वाचं म्हणजे तिला इतके सगळे अधिकार मिळतात तरी कुठून? चला, याच प्रश्नांची उत्तरं शोधूया.
तर सुरुवात करूया ईडीच्या मूळ भूमिकेपासून. तिला भारताची आर्थिक पहारेकरी संस्था असं का म्हणतात ते पाहूया. तर ईडी म्हणजे अंमलबजावणी संचालनालय. ही खरं तर देशातल्या आर्थिक गुन्हेगारीला रोखण्यासाठी बनवलेली एक खास तपास यंत्रणा आहे. तिचं मुख्य काम आहे दोन मोठ्या गोष्टींवर लक्ष ठेवणं. पहिलं म्हणजे मनी लॉन्ड्रिंग, सोप्या भाषेत सांगायचं तर काळ्या पैशाला पांढरं करण्यापासून रोखणं, आणि दुसरं म्हणजे परकीय चलन कायद्यांचं उल्लंघन थांबवणं. ही संस्था काही आजची नाहीये, 1956 पासून अस्तित्वात आहे आणि तिचं मुख्यालय आहे नवी दिल्लीत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिचा नियंत्रण थेट अर्थमंत्रालयाच्या महसूल विभागाकडे आहे. याचाच अर्थ काय, तर ही एक प्रचंड शक्तिशाली संस्था आहे आणि तिचे जे प्रमुख असतात ते सुद्धा सरकारमधल्या एका मोठ्या म्हणजे ॲडिशनल सेक्रेटरीच्या दर्जाच्या पदावरील अधिकारी असतात.
बरं, आता प्रश्न येतो की ईडीला इतके प्रचंड अधिकार मिळतात तरी कुठून? याचं उत्तर दडलंय तीन महत्त्वाच्या कायद्यांमध्ये. खरं तर हे कायदे म्हणजे ईडीच्या भात्यातली कायदेशीर शस्त्रच आहेत असं म्हणायला हरकत नाही.
आणि ह्यातलं सगळ्यात शक्तिशाली शस्त्र कोणतं असेल तर ते आहे 2002चा Prevention of Money Laundering Act, किंवा आपण ज्याला PMLA म्हणतो तो. तर हा एक फौजदारी कायदा आहे. याचा सरळ सोपा अर्थ काय, तर जर कोणी गुन्हेगारी करून पैसा कमवला आणि तो पैसा कायदेशीर आहे असं दाखवायचा प्रयत्न केला, तर PMLA अंतर्गत ईडी फक्त त्याला अडवत नाही, तर ती सगळीच्या सगळी मालमत्ता थेट जप्त करू शकते. इतका हा कडक कायदा आहे. यानंतर येतो दुसरा महत्त्वाचा कायदा, 1999चा फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ॲक्ट, ज्याला आपण फेमा म्हणतो. आता बघा, देशाबाहेर पैसे पाठवणं किंवा देशात परदेशातून पैसे आणणं याचे काही नियम असतात आणि फेमा कायद्यामुळे काय होतं की जर कोणी हे नियम मोडले तर त्याची चौकशी करण्याचा आणि मग दंड लावण्याचा अधिकार थेट ईडीला मिळतो.
आणि मग येतं तिसरं आणि सगळ्यात नवीन शस्त्र. हे आहे 2018चा फरार आर्थिक गुन्हेगार कायदा, म्हणजे FEAO.
हा कायदा खास त्या लोकांसाठी बनवलाय जे देशात हजारो कोटींचे घोटाळे करतात आणि मग कायद्याला चकवा देऊन परदेशात पळून जातात. FEAOमुळे ईडीला अधिकार मिळतो की अशा फरार गुन्हेगारांची भारतातली सगळी मालमत्ता ती जप्त करू शकते. म्हणजे त्यांना कुठेच उसंत नाही.
तर इतके सगळे अधिकार, इतकी शक्ती, मग साहजिकच प्रश्न पडतो की या अधिकारांचा वापर नक्की कसा होतोय? कारण गंमत अशी आहे की याच अधिकारांमुळे आज ईडी स्वतःच काही गंभीर वादळांमध्ये आणि मोठ्या आव्हानांमध्ये सापडलेली दिसतेय. आणि ही आव्हानं काही साधीसुधी नाही आहेत, इतकी गंभीर आहेत की देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा ईडीच्या कामावर ताशेरे ओढलेत. कोर्टाने काय म्हटलंय, तर काही केसेसमध्ये ईडीने आपल्या अधिकार क्षेत्राच्या बाहेर जाऊन काम केलंय आणि यामुळे केंद्र आणि राज्य सरकारांमधलं जे नाजूक संतुलन आहे, ज्याला आपण संघराज्य रचना किंवा फेडरल स्ट्रक्चर म्हणतो, त्यालाच धक्का पोचतोय.
ईडी समोरची आव्हानं बघितली तर ती अनेक प्रकारची आहेत. बघा, एका बाजूला तिच्यावर आरोप होतोय की तिचा वापर राजकीय फायद्यासाठी केला जातोय, तर दुसऱ्या बाजूला एक वेगळीच अडचण आहे, ती म्हणजे पुरेसे कर्मचारी आणि साधनसामुग्रीच नाहीये. आणि या दोन्ही गोष्टींमुळे काय होतंय, तर तिच्या स्वातंत्र्यावर आणि तिच्या कामाच्या क्षमतेवरच एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
आणि हे ऐकून धक्का बसेल, पण 2011 पासून ईडीकडे जेवढे कर्मचारी मंजूर आहेत त्यात एक पैशाचीही वाढ झालेली नाही. विचार करा, एका बाजूला कामाचा व्याप वाढतोय, एफईओ सारखे नवीन कायदे येत आहेत, पण हे सगळं काम करायला माणसंच नाहीत. काय अवस्था असेल?
आता बघा, PMAA कायद्यामुळे ईडीला अटक करणं आणि मालमत्ता जप्त करण्याचे प्रचंड अधिकार मिळालेत. पण यामुळे एक मोठी चिंता व्यक्त केली जाते, ती म्हणजे व्यक्तीच्या स्वातंत्र्याचं काय? आणि यातली सगळ्यात वादग्रस्त तरतूद आहे रिव्हर्स्ड बर्डन ऑफ प्रूफ. आता हे काय आहे? तर बघा, नॉर्मली काय होतं, सरकारला सिद्ध करावं लागतं की कोणीतरी गुन्हेगार आहे. पण इथे उलटी गंगा आहे. इथे आरोपीला स्वतःला निर्दोष सिद्ध करावं लागतं आणि याच तरतुदीमुळे मोठे घटनात्मक प्रश्न निर्माण झाले आहेत.
आता जुनी आव्हानं कमी होती की काय, म्हणून आता नवीन टेक्नॉलॉजीची आव्हानं समोर उभी आहेत. उदाहरणार्थ पीग बुचरिंगसारखे ऑनलाईन क्रिप्टो घोटाळे. यात काय होतं, तर लोकांना आधी भावनिक जाळ्यात ओढलं जातं आणि मग त्यांची आर्थिक फसवणूक केली जाते. हे प्रकार खूप वाढले आहेत. आणि याचबरोबर जे राजकीयदृष्ट्या महत्त्वाचे लोक आहेत त्यांच्या आर्थिक व्यवहारांची तितकीशी सखोल चौकशी होत नाहीये, असंही दिसून आलंय.
ठीक आहे, इतक्या सगळ्या समस्या आहेत, मग या चक्रव्यूहातून बाहेर पडायचा मार्ग तरी काय? ईडीला जास्त प्रभावी, पारदर्शक आणि विश्वासार्ह बनवण्यासाठी नक्की काय करता येईल? चला, आता काही उपायांवर नजर टाकूया.
यावर तज्ज्ञ मंडळी काही महत्त्वाच्या गोष्टी सुचवतात. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं, जे काही करायचं ते कायद्याच्या चौकटीत राहूनच करा. तपास कोणत्याही राजकीय दबावाखाली नको, तर फक्त आणि फक्त पुराव्यांच्या आधारावरच व्हायला हवा. दुसरं, संस्थेत आणखी तज्ज्ञ लोकांची भरती करा. तिसरं, नवीन तंत्रज्ञानाचा पुरेपूर वापर करा. आणि चौथं, देशातल्या इतर तपास यंत्रणांशी भांडत बसण्याऐवजी त्यांच्यासोबत मिळून काम करा. हे खूप गरजेचं आहे.
उदाहरणच द्यायचं झालं तर आर्थिक घोटाळ्यांचे धागेदोरे शोधायला अत्याधुनिक AI आणि मशीन लर्निंगसारख्या गोष्टी वापरता येतील. इतकंच नाही तर PMLA आणि दिवाळखोरी कायदा यांसारख्या वेगवेगळ्या कायद्यांमध्ये ताळमेळ बसवला तर गुन्हेगारांना पळायला जागाच उरणार नाही. यावरून एक गोष्ट तर स्पष्ट होते, भविष्यात तंत्रज्ञान आणि एकमेकांना सहकार्य करणं हेच यशाचे दोन मुख्य आधारस्तंभ असणार आहेत.
आणि शेवटी या सगळ्या चर्चेतून एक खूप मूलभूत प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे आर्थिक गुन्हेगारीसारख्या मोठ्या राक्षसाशी लढण्यासाठी एखाद्या संस्थेच्या हातात किती शक्ती द्यायला हवी आणि त्या शक्तीचा गैरवापर होणार नाही याची खात्री कशी करायची? अधिकार आणि जबाबदारी यांच्यातला हा जो सुवर्णमध्य आहे ना, तो साधणं हेच आज आपल्या या आर्थिक पहारेकऱ्यासमोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे.